हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. Manohar Lal Khattar यांनी राजीनामा दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. हरियाणामध्ये एक महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहतोय. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. Manohar Lal Khattar यांनी राजीनामा दिलेला आहे. आताची ही महत्त्वाची बातमी, राजकीय भूकंप हरियाणामध्ये झालेला आहे. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. Manohar Lal Khattar यांनी हा राजीनामा सुपूर्द केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरच ही मोठी घडामोड हरियाणामध्ये झालेली आहे. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. आता हा राजीनामा मंजूर होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manohar Lal Khattar यांनी हा राजीनामा सुपूर्द केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घडामोड, Manohar Lal Khattar हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिलाय.
म्हणता येईल आपल्याला श्वेता, कारण हरियाणामध्ये खरं तर मागच्या काही दिवसांपासून ह्या घडामोडींवरती चर्चा जी आहे ती सुरू होती. हरियाणामध्ये भाजप आणि जेजेपी यांची जी युती होती ती युती आता अधिकृतरित्या तुटन काय काय वेळा तुटल्याची घोषणा होऊ शकते. कारण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण बघितलं श्वेता, तर जेजेपीने ज्या जागा मागितल्या होत्या दोन, त्या जागा द्यायला भाजपनं विरोध केला होता आणि त्यामुळे ते सत्तेतनं बाहेर पडणार होते. त्या पार्श्वभूमीवर जे हरियाणाचे मुख्यमंत्री आहेत Manohar Lal Khattar, ते लोकसभेची निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे त्यांनी खरं तर राजीनामा दिल्याची माहिती मिळते. नवीन मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी नायब सिंह सैनी हे या ठिकाणी शपथ घेऊ शकतात. राजभवनामधून आता काही काही मिनिटांमध्ये खरं तर हे सगळे नेते जे आहेत ते बाहेर पडत आहेत आणि आजच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊ शकतो. जे नायब सिंह सैनी आहेत श्वेता, ते प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीच्या हरियाणाचे सध्याच्या, आणि त्यांच्यावरतीच खरं तर ही मदार जी आहे ती सोपवली जाऊ शकते. अतिशय विश्वासू म्हणून नायब सिंह सैनींकडे बघितलं जातं. अमित शहा असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, या दोघांच्याही विश्वासू म्हणून नायब सिंह सैनीकडे यांच्याकडे बघितलं जातं. आणि खट्टर यांना खरं तर लोकसभेची संधी देऊन केंद्रात नेतृत्व करायला लावू शकतं. आणि जातीचं समीकरण प्रामुख्याने जर बघितलं आपण श्वेता, तर ओबीसी चेहरा भाजपकडनं हरियाणामध्ये दिला गेला असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. आजच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथ होऊ शकतो.
अगदी
हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे संपूर्ण मंत्रिमंडळाचा देखील एक प्रकारे राजीनामा झालेला आहे. त्यामुळे सरकार या ठिकाणी चालू शकतं श्वेता, कारण भारतीय जनता पार्टीकडे.
अगदी अगदी त्यामुळे आगामी काळात आता काय घडामोडी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.